विभागामध्ये पाच चार असा गुणफलक आहे. गादी भागामध्ये मध्यंतरला गुणफलक लाल पाच निळा शून्य. महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील पहिली कुस्ती संघटना कोणती तर पुणे राष्ट्रीय तालीम संघ. एक डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली
बरोबर आहे, तो हात हात चालू कर. लक्ष, हात लॉक करू देऊ नको. सावध राहायचं, हात लॉक करू देऊ नको.
नामदेवराव सदाशिवराव मोहोळ उर्फ मामासाहेब मोहोळ, माजी आमदार नामदेवरावजी मते या सर्वांच्या संकल्पनेमधून पुणे राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना झाली.
हो, चार चार
त्याचं कारणही तसं होतं, पुण्यामधली दोन गटातली कुस्ती शिवरामबाईवाले विरुद्ध चंदूबाईवाले
येणार येणार, गडबड होणार, गडबड करणार, गडबड करणार.
कीर्ती कळसावरती होती, पण एक अघोरी प्रथा पुण्यामध्ये सुरू झाली होती. जो पैलवान पडेल त्याला
बरोबर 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 येणार
जोड द्यायचा नाही आणि त्यानं पेटी बसताना उचलायचं आणि घर गाठायचं. त्याच्यामधून पुण्यातली कुस्ती संपते का काय अशी शक्यता निर्माण झाली.
चले बाळा, शाबास शाबास शाबास.
आणि खऱ्या अर्थानं मामासाहेब मोहोळ असतील, नामदेवरावजी मते असतील, त्यावेळेचे प्रथम महापौर बाबुरावजी सनस असतील, ह्या सर्व मंडळींना एकत्रित करत पुणे राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना झाली.
ती कुस्ती कर तुझी, थांबू नको तिथं, यो कुस्ती कर. बरोबर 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 आहे.
आणि पहिला निर्णय पुण्यामधल्या कुस्तीसाठी घेतला असेल तर पडेल पैलवानाला जोड द्यायचा ही प्रथा पुन्हा एकदा पुण्यामध्ये सुरू झाली आणि पुण्यातली कुस्ती वाचली.
मना चढ तिथं. बंद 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 बंद.
पुढे एकोणीसशे त्रेपन्न ला महाराष्ट्राची कुस्तीगीर परिषद स्थापना झाली.
एका एकदा आप कर, आप कर.
त्याच्यानंतर एकोणीसशे छप्पन्न साली अखिल भारतीय कुस्ती परिषद, आत्ताची भारतीय कुस्ती संघटना ज्याला W F I wrestling federation of India असं म्हटलं जातं, त्या संघटनेची स्थापना झाली.
ए चेस ग्रीप धर, चेस ग्रीप. गडबड नाही करा, ए गडबड करा नाही,
पुण्यातली कुस्ती काळाच्या खूप पुढे होती.
ते गडबड करणार. चल शाबास.
आपल्याला नेहमीच सांगितलं जातं की कोल्हापूर, सातारा, सांगलीतली कुस्ती पुढे होती. राजर्षी शाहू महाराजांनी अठराशे शहाण्णव साली मोतीबाग तालीम बांधली, पण त्याच्या अगोदर सतराशे शहात्तर साली चिंचेची तालीम पुण्यामध्ये स्थापन झाली होती. मोहनसिंग परदेशींना ती बांधून घेतली.
गडबड करू नको तू, गडबड ते गडबड करणार.
अठराशे तेवीस साली लोखंड तालीम
शाबास शाबास शाबास. ये चाल इकडं, या साईडला चाल.
आणि पुण्यातल्या गल्लीबोळामध्ये तालमी निर्माण झाल्या.
ग्रीप धर, चेस ग्रीप धर, चेस ग्रीप आप कर.
कोल्हापूरच्या पुढे सव्वाशे वर्ष पुण्याची कुस्ती आहे आणि देशाच्या पुढं संघटनेच्या बाबतीमध्ये सुद्धा पुण्याची कुस्ती सर्वात पुढे आहे.
आयुष उचल वर, वर उचल, आप कर.
पुण्यातल्या अनेक नामांकित तालमी, काशीगीर तालीम, खडेगीर तालीम, मुंतजीर तालीम, चुडामन तालीम, आगरकर तालीम, नगरकर तालीम, गुलशे तालीम, निंबाळकर तालीम, खालकर तालीम, कुंजीर तालीम, निंबाळकर तालीम, गराडे तालीम, नवीपेठ तालीम, चिंचेची तालीम, शिवरामदादा तालीम, अशा कितीतरी तालमी पुण्यामध्ये होत्या. सुभेदार तालीम, रतन भारती तालीम, काळाच्या ओघामध्ये अनेक.